सेलू येथील कैलासवासी अण्णासाहेब काकडे सेवाभावी संस्थेच्या वतीने पद्मश्री नारायण सुर्वे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ कैलासवासी रा बगिल्डा सभागृह येथे रविवार अठरा ऑगस्ट रोजी आयोजित काव्य मैफिलीत शहरातील कवी कवयित्रींनी आपल्या कविताचे सादरीकरणातून श्रोत्यांना मंत्रमुग्ध केले. माधव गव्हाणे यांनी इंडिया सहज जाऊन पोहोचला मंगळासहित चंद्रावर, आम्हाला इतक्या सहज पोहोचता येत नाही आरोग्य केंद्रावर या आपल्या कवितेतून भीषण वास्तव्याची जाणीव करून दिली. गौतम सूर्यवंशी यांनी धर्म, पंथ आणि भेद नको, समानता ही हवी एकसंघ या भारताची ओळख देऊन भेद सारे विसरुनी आता समरस होऊ चला आपल्या या रचनेतून समताभाव जागविला. अश्विनी संजय विटेकर या गझलकार दाम्पत्याच्या जुगलबंदीने रसिक श्रोत्यांच्या चेहऱ्यावर हास्य फुलले. अश्विनी विटेकर यांनी तुझ्या आठवणींचा पहारा वगैरे, किती गोड हा कोंडमारा वगैरे, तर संजय विटेकर यांनी घेऊन टाक आता वापस मिठी तुझी तू ठेवून मी कोणाचे उपकार घेत नाही ही गझल सादर केली. डॉक्टर शरद ठकार यांनी तुझ्या रूपाने पडलं माझ्या नशिबी चांदणं, डॉक्टर जयश्री सोन्नेकर यांनी पंथ माझा जातही मा माहीत नाही, फक्त मी माणूस याचे भान आहे. संध्या फुलपगार यांनी मी कशाला बरे कुणाची चाकरी करावी म्हण म्हणते, आ अर्धीच पण हक्काची भाकरी करावी म्हणते. प्रभू शिंदे यांनी काल आपल्या गावातलं पोरगं मोबाईल खेळत होतं, भलं मोठं अजगर त्याच्या मांडीवर बसलं होतं. सुस्मिता सबनीस यांनी पोरावानी जपतोय जसं पोटचंच पोर, बाप मव्हा रात्रंदिवस कापसाच्या मागं मोर ही कविता सादर केली. तर हरीश कवडे यांनी मंत्र्याचा लाल दिवा गाव सारा पेटवून गेला, बाप लेक चुलते पुतणे अशी रक्ताची नाती गोठवून गेला या कवितेतून राजकीय वास्तव मांडले. कवी डॉक्टर अशोक पाठक, दिलीप डासाळकर, मुख्याध्यापक सर्जेराव लहाने, शैलजा वशेकर, करुणा बागले, डॉक्टर राजाराम झोडगे, संभाजी रोडगे, शुक्राचार्य शिंदे, दिलीप दौड, डॉक्टर निर्मला पद्मावत, राम गायकवाड यांनी आपल्या कविता सादरीकरणातून रसिकांच्या काळजाचा ठाव घेतला.
सेलूकर रसिकांनी काव्य मैफिलीस उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. अध्यक्षस्थानी ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक के डी वाघमारे हे होते. काव्य मैफिलीचे उद्घाटन प्रेक्षाताई बांबळे यांच्या हस्ते झाले. प्रास्ताविक मैफिलीचे आयोजक कैलासवासी अण्णासाहेब काकडे सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष अशोकराव काकडे यांनी केले. काव्य मैफिलीचे बहारदार सूत्रसंचलन कवी सुरेश हिवाळे यांनी केले, तर उपस्थिताचे आभार कॉम्रेड अशोक उफाडे यांनी मानले. काव्य मैफिल यशस्वीसाठी संतोष कुलकर्णी, मोहन बोराडे, किशोर कटारे, संदीप काष्टे, अरविंद लहाने, शिवाजी गजमल यांनी परिश्रम घेतले. यावेळी महाराष्ट्र टाइम्सचे परभणीचे जिल्हा प्रतिनिधी बाबासाहेब हेलसकर यांचा त्यांच्या वाढदिवसानिमित्त मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.